गोठे तालुका पन्हाळा येथील रहिवासी शशांक श्रीकांत नाईक यांना आज अचानक फिट येऊन ते घरीच बेशुद्ध पडले. परिसरात पूरस्थिती असल्याने रस्ते व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे नातेवाईकांनी गगनबावडा व राधानगरी मार्गे रुग्णास उपचारासाठी दवाखान्यात हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला. अखेर कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील व आप- जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे प्रसाद संगपाळ यांच्या पुढाकाराने शशांक नाईक यांना गोठे पुलाजवळून बोटीच्या सहाय्याने पुराच्या पाण्यातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. त्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्सद्वारे तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रशासनाच्या या तत्परतेमुळे त्यांच्या जीवावरील धोका टळला. या मोहिमेत कळे पोलीस ठाण्याचे गोपनीय पोलीस अंमलदार अंकुश शेलार, शहाजी दुर्गुळे, सुनील खाडे, सागर पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या के डी आर एफ पथकातील ओंकार पाटील, साहिल कोळी, विशाल पाटील यांनी जीव धोक्यात घालून मदतकार्य केलं. या बचाव कार्यात पोलीस पाटील सागर पाटील, रवींद्र हिरडेकर, राजगुरू पाटील, कोतवाल महिपती पाटील व सर्जेराव नाईक यांनी सक्रिय सहभाग दर्शवला होता. यावेळी कळे सर्कल अधिकारी सुहास घुगे, तलाठी स्नेहल माने व कर्मचारी वर्ग मदत कार्यात सक्रिय होते. या संयुक्त प्रयत्नामुळे शशांक नाईक यांचा जीव वाचवणे शक्य झाल्याची परिसरात चर्चा आहे.